कृष्ण गोविंद
भाई मला एवढे पन्नास हे बघूया सगळे.
ए बाकीचा थांबा, पहिलं आधी ह्याचा बघा.
एक कैची दिला, सगळी दिला. आणि या केळा दे, केळी मला घरातली ठेवलेली पण अकडे घेऊन येलो.
खाऊचा नाही.
केला आणि त्या ठिकाणी सन्माननीय मनोजजी रावराणे साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी एक शब्द दिला होता की मी तुम्हाला लागणारी सर्व टी शर्ट आणि त्यांनी ऐंशी टी शर्ट या गोविंदा पथकाला दिल्याबद्दल.
नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या Nitesh Narayan Gurav या मालवणी यूट्यूब चॅनलवरती. आणि आज जन्माष्टमी, जन्माष्टमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज संध्याकाळचे वाजले आहेत माझ्या मते अराउंड पाच एकोणसाठ, म्हणजे संध्याकाळचे वाजले सहा. आणि संध्याकाळचा नजारा बघा, वाईट जरा सकाळपासून पाऊस मजबूत पडत होतो आणि आता काही नाही आहे. आणि आता असं व्यवस्थित असा नजारा आहे बघा आमचं घर. तर गाडग्यांकडे कृष्णाष्टमी न-, निमित्त कृष्ण वगैरे कृष्ण येतो आणि त्यांची पूजा वगैरे करतात आणि लोकं तिकडे जातात वगैरे. आणि व संध्याकाळी सहा सहा नंतर त्यांची पूजा वगैरे होते, मे बी झाली असेल किंवा होणार असेल. आपण आता जातोय, बघूया तिथे काय असेल ते. आणि सात वाजेपर्यंत, अ, सगळी लोकं येतात, पाय वगैरे पडतात तिथे. आणि नंतर मग आपापले जाऊन, अ, उपवास वगैरे सोडतात. आमच्याकडे असं आहे, अ, रात्री बारा नंतर नाही सोडत, काही जण बारा नंतर सोडतात, पण काही जण ते, अ, सात आठ वाजता नंतर मग संध्याकाळी रात्री त्यांच्याकडे भजन असतं. अ, दहा साडे दहा अकरा बारा वाजता जिथे ते गोकुळ जिथे ते कृष्ण बसतात आपल्या वाडीत, तिथे ते सगळीकडे भजनं चालू असतात. दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी, अ, काला असतो त्या दिवशी, अ, त्यांचं विसर्जन करतात. असा असा माहोल असतो. आणि आता बघू कसं काय आहे ते. सो चला आता आपण जाऊया त्यांच्याकडे, बघूया कसा काय. आता तुमका पण घेऊन जाते. सो चला पाया पडू जाऊया.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. हे नाथ.
काकानेच केलं नाही पूजा. ही पूजा भेटली ना, आपण थोडा लेट येला तर त्यांनी केलेली पूजा.
दूर करून महाराजा सुखी करा, त्यांका चांगली बळकत देऊन महाराजा नोकरी सुखी ठेवून महाराजा मुंबई भाषा इथपर्यंत सगळ्यांना सुखी ठेवू महाराजा.
बस. हा बसा रे, हा वा.
सगळी पांढरी पांढरी आहेत. चकोरी पण परत शाळेत गेला काय? चकोरी परत शाळेत गेला काय?
आता आता खालच्या खालच्या तुकडीचा माझ्या
<laughs> चकोरीचा पण पांढरा शर्ट हा.
लेवल मध्ये गेले आता.
<laughs> चकोरी पांढरा शर्ट आहे चकोरीचा, नवीन शर्ट भेटलेला.
ॲप्रन मी घेतलंय माझ्या पैशाने घेतलंय ना.
ॲप्रन आहे बघा, ॲप्रन म्हणतात बाबानो. बघा डॉक्टर आता <laughs>
डॉक्टर.
अरे मला एवढे पन्नास हे बघूया सगळे.
ए बाकीचा थांबा, पहिलं आधी ह्याचा बघा.
एक कैची दिला, सगळी दिला. आणि या केळा दे, केळी मला घरातली ठेवलेली पण अकडे घेऊन येलो.
तुका खाऊ घाललं की?
अरे घरात उपास होतो रे काल, काल आणलेलं आहे ना ते बरोबर बसलेले ते काल वापरले. आता इथून माझ्या
तुझी केळी?
दे, मग खाऊ दे आता, हे खावा नेत नाही घराकडे खावा.
बांधा ती
खा म्हणजे तुका देत नाही हो.
ए, ए, सा- सात वाजता उठे आणि पाच वाजता उठे. तोंडात लागली.
आणि रात्री मीटिंग होतं. कसली मीटिंग होती?
तीन वाजेपर्यंत मीटिंग करी होते. काय करी होता शेवटे?
ह्यो तीन नाही, ह्यो दीड वाजता घरात गेलो.
करत करत बापडे.
झोपवले नी घरात. अजून काही इलत नाही हा. कोण? अरे कोणाकडे होती मीटिंग तुमची? तो गेलो कामा.
कामा गेलो.
ए, पावभाजी पण दिला नाही, या करा.
त्याला सांगलाय त्याला उचल म्हणून आण्या.
आमच्या घराकडे मोठ्या घरात.
चल मग तू घेऊन चल माका.
अरे मोठा आमच्या समोरच घर आता मोठा.
तू जातच ना.
अबे पुढे पडशी ना पुढे.
हे पण धरून राहा.
दादा झोडी
बांधूच होय हो.
हे घे, हे घे दोन.
नाही ना बांध.
हॅलो.
पाणी होता.
पेरू मस्त भेटली.
पेरू बाबा एक दोन टाकले मी आणि उठून आले का विचार?
अरे तीन तीन उद्या मी माझ्या खातो.
तुमच्या आईला कोण खातो मी उचलून आपल्या एक एक टाकते फळं.
काय
काम काम काय केलं?
सात किंवा पाच पाना होईल.
किती आहेत मग ती? आणणार कोणी हो? असा रे ते काय कोण बघितलं?
असताना योग सांग नंतर
दंडी
खर्च खर्च काय चला
हजार दोन हजार
बाबा
खाऊचा नाही.
वरची गाडी मजबूत मारलं ना.
काय सगळ्याच बांधूचा काय ठेवता नाही.
वरती बांधून ठेव.
ए रामद्या
बोलायची गरजच नाही, एवढा बोलतो. ह्या कॉन्टेंट इम्पॉर्टंट आहे, रॉ कॉन्टेंट आहे हे बोलू शकता.
आधी नको बांधू,
आधी नको बांधू.
घरात नेतो काय?
घराकच घेऊन जाऊ की पिशवी तरी आहे.
बघूनच एका साईडीक बांधते.
मोठी मोठी बघ, मोठी मोठी.
गायब करीत नाही ना तू?
आपण बरोबर राहतो. थोडा खाली सोड.
लय मार खाशी.
अवधेंता
बांधित नाही
असू दे, वर असू दे. खाली लय सोडता नाही, पडंता पडता नाही.
काढून दे ना. बांधू घे ना बेकार कोटा.
कोण रे ह्यो?
लांब बांधूया.
अरे खाली बांध.
सार्थक
मडक्याच्या खाली घालता.
खाली वाटत हा, भारी वाटत.
जाणार नाही.
खाली जाऊन दे रे, खाली जाऊन दे.
खाली जाऊन दे ना, दिसतले मला आमना दिसणार पण.
आणि लांबल्याच्या
एटी फाय पर्सेंट इकडे किती तास तू शूट करू शकतो आणि आता किती तुझा व्हिडिओ शूट होता? दोन मिनिटं झाली. दोन मिनिटं की आपण स्क्रीन बंद होतो.
लाव लाव.
लांब बांधूया.
अरे खाली वाटत. हा, भारी वाटत.
असं बांधूया.
खाली जाऊन दे ना, दिसतले मला, आमना दिसणार पण.
आणि लांबल्याच्या
एटी फाय पर्सेंट इकडे किती तास तू शूट करू शकतो आणि आता किती तुझा व्हिडिओ शूट होता? दोन मिनिटं झाली. दोन मिनिटं की आपण स्क्रीन बंद होतो.
लाव लाव.
कानपटात लावू.
एवढो मोठो राजा बांध पेरू
पेरू फोन घे संदीपचो.
पेरू मेला.
हॅलो.
येतो येतो. ए ते गुच्छान बांधूया.
तू माका फोन केलेला काय?
एका लाईनीत केळी लागली.
ते त्याका जाऊ दे, आकवालीक जाऊ दे त्याका.
अरे ते काकवरनी जाऊचा कानू आतो.
थांब जरा ऋषी, जरा थांब.
काय लावलं आता?
शिडी नाही रे एखादी. ए स्वप्न्या,
ऋषी ऋषी वरच्या टाक, वरच्या टाक्यात.
ए शिडी शिडी नाही रे.
वरच्या नाही, वरच्या टाक.
थांब जरा ऋषी, जरा थांब दोन मिनिटं.
खाली येतली.
हा चल.
ऋषी येऊ मी येऊ.
हॅलो
बघ आधी आधी बघ.
वड वड वड.
आवड सोड रे, सोड रे, काय पडत नाही. वड.
रे थांब येतोय.
आणि ए,
वरती जावे ना, वरती जावे ना थंय थंय मग काय करतालास?
आम्ही आहे म्हणून ना.
हां मग ते
किट्टा किट्टा तयार बी करणार.
हां ओके. हां
Phondaghat गोविंदा पथक आजचे दुसरं वर्ष. गेल्या वर्षी पाच तर त्या मंडळाने लावले होते, त्यावर्षी सात थराचा लावणार आहेत बाहेर जाऊन नियोजन केलेलं आहे. तसेच उपस्थित राहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप आभार आभार. तसेच या मंडळाने टी शर्ट जी छापले त्या टी शर्टाचं अनावरण इथे करण्यात येत आहे. त्यासाठी पाहुणे ते आमचे ते आलेले आहेत, स्वागत करणार आहेत ते ऋतिक जोई, स्वप्नील गाडी, तसेच राजन चिके साहेब यांचं स्वागत इथे करणार आहेत संतोष सावंत.
तसेच इथे प्रमुख कोण आले ते तसेच कोंडिया गावचे सरपंच ऋतुराज तेंडुलकर यांचं स्वागत इथे करणार आहेत नागेशला.
ऋतुराज तेंडुलकर
इथे आलेले आहेत ते विश्वनाथ जाधव साहेब यांचे स्वागत करणार आहेत मंदार जोई.
सगळ्यांनी
बाकी सगळ्यांचं आल्याबद्दल इथे खूप खूप आभार.
मग कासार्डा, खारेपाटण, देवगड ते सावंतवाडी बांधापर्यंत आपले हे गोविंदा पथक आहे सगळं. ते गेली दोन वर्ष त्या ठिकाणी जाऊन दहीहंडी फोडण्याचं कामकाज करतायत. आणि काही दिवसापूर्वी, जवळजवळ महिन्याभरापूर्वी इथेच या गोविंदा पथकाने एक सरावाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न केला आणि त्या ठिकाणी सन्माननीय मनोजजी रावराणे साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी एक शब्द दिला होता की मी तुम्हाला लागणारी सर्व टी शर्ट आणि त्यांनी ऐंशी टी शर्ट या गोविंदा पथकाला दिल्याबद्दल त्यांना आजच्या या कार्यक्रमासाठी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक सन्माननीय राजेंद्र चिके साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर कोंडिया गावचे सरपंच तेंडुलकर, त्याचबरोबर ग्रामपंचायतचे सदस्य विश्वनाथजी जाधव, आपल्या वार्डचे ग्रामपंचायत सदस्य मोहनजी भालेकर, मिलिंदजी लाड, आमचे सर्वांचे तुमचे लाडके बंडू नाना आणि सर्व उपस्थित या ठिकाणी मित्र, चिके साहेब आणि रावराणे साहेबांबद्दल सांगायचं झालं तर जे काम आणि जी गोष्ट जे शब्द देतील ते नेहमीप्रमाणे ते पूर्ण करत आलेले आहेत. नेहमी आतापर्यंत ते आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे. आणि मी आज ज्या ठिकाणी मी सांगायचं झालं तर मी या ठिकाणी जो बोलतो आहे किंवा उभा आहे आणि जी काय माझ्या नोकरीसाठी सुद्धा चिके साहेबांनी जो शब्द दिलेला आहे तो शंभर टक्के पूर्ण करणारा म्हणजे विश्वासू व्यक्तिमत्व, आणि त्यामुळे आपल्या सर्वांच्या ते पाठीशी आहेत. मी त्यांना विनंती करतो की बाळगोपाळांना त्यांनी उद्बोधित करावं.
गांगोमाऊली Phondaghat गोविंदा पथक आपण आज दुसऱ्या वर्षी प्रॅक्टिस करताय. ह्याच्या अगोदर फक्त गोविंदाचे उंचच्या उंच थर मुंबईवाल्यांचेच बघायला मिळायचे, पण तुम्ही ते गांगोवाडीची असलेली सगळी एकी आणि सगळे बाकीचे सगळे सगळे बाजूला ठेवून एकत्र येतात. कुठच्याही कार्यक्रमाला सगळे तुम्ही एकत्र येता आणि एकत्र येऊन तुम्ही ही जी प्रॅक्टिस गेल्या वर्षीपासून चालू केली, आपण किती थर लावले आणि जिंकलो हरलो ह्याच्यापेक्षा तुम्ही जे सगळे एकत्र येत आहे <clears throat> या गोविंद गोविंदा पथकाच्या प्रॅक्टिससाठी एवढे चाळीस पंचेचाळीस पन्नास युवक हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांचे आचार विचार हे सगळे तुम्ही एकामेकाच्या प्रेमात पडून आणि एकामेकाच्या गळ्यात गळा घालून, कारण गोविंदाचं हेच तसं आहे की गळ्यात गळा घालूनच वरच्याला आपण वरती चढवतो, तर असेच गळ्यात गळा घालून तुम्ही सगळेजण बाकीचं जरी काही असलं तरी ते सगळं बाजूला ठेवून तुम्ही सगळे एकत्र येताय. अतिशय चांगली पद्धत आणि चांगली रूढी तुम्ही चालू केली आहे. आणि सात म्हणजे आता मगाशी कोणतरी म्हणाला की सातपर्यंत आम्ही यंदा लावू, म्हणजे अतिशय चांगली स्थिती तुम्ही निर्माण केली. मुंबईसारख्या ठिकाणी त्यांना आयोजक असतात, त्यांची दोन दोन चार चार महिने प्रॅक्टिस चालते, त्यांना सगळंच मिळतं. तर आपल्याकडे तसं काही नसून सुद्धा तुम्ही स्वतःच्या हिमतीवर हे सगळं करताय. म्हणून जी रावराणेसारखे दानशूर व्यक्तिमत्व त्यांनी तुम्हाला टी शर्ट म्हणजे एका रंगात आणि एका रूपात तुम्ही सगळेजण आपलं ह्या गांगोवाडीचं आणि Phondaghatचं नेतृत्व किंवा प्रतिनिधित्व कराल, अतिशय चांगली ह्याच्यात तुम्ही कराल अशी मी तुमच्या सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी गांगोमाऊली गांगोमाऊली चरणी प्रार्थना करतो की तुम्ही सुखरूपपणे ही दहीहंडीचा विजय संपादन करून याल अशा शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढे नको जाऊ.
तोच मारले.
ये ये मार राजा माई जण खेळतात नाही. काय उद्या माई जीव देवा जीव करते पाणी घेऊन. चप्पल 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 काढ. अरे राजा माई जानो कशा खेळतात, खेळा नको, खेळ सोडून द्यावा. ये ये अरे माई जानो खेळायचा नाही, नको जमत नाही ते. संसार गोया राखा.
ठीक आहे, तू लक्ष द्या ना.
कोण मारता?
<laughs>
सगळे.
इसवटी ब्राह्मणान तुका अमृताचा फळ दिलेला, त्या बळावरती तू इसवटी ब्राह्मण राजी हो. ते पोरगे आता इथं दहीहंडी खेळणार, त्यांच्या घरवाडी आकारी ब्राह्मण मूळ पुरुष राजी कर. करताना कोणत्याही काडी पिसपाटाचा त्रास होता नाही याची खात्री करू. म्हटलेल्यांची रखवाली गो.
ए पाय धरा, ए पाय धरा, बाजूच्या पाय धरा, ए पाय धरा, ए नेम्यादा तळ्यातल्याचे पाय धर, तळ्यातल्याचे पाय धर. हात वर धर, हात वरून धर, हात वर करून धर, हात वर करून. सावकाश सावकाश सावकाश. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बजरंग बली की, बजरंग बली की.
होऊ शकता.
दोन दोन वर्षापूर्वी चालू केलं आहे. यावर्षी आमच्या या ठिकाणी येऊन त्यांनी अगदी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी पाच थर पाच थर लावून अगदी चांगलं हे केलं, अगदी योगदान संपूर्ण सलामी दिली. आणि आमच्या या मंडळाच्या वतीने आणि सृष्टी काय गुरव, हा सृष्टी गुरव ही छोटीशी मुली वरच्या थरावर पाचव्या थरावर जाऊन तिने खरोखर हंडी फोडली, तिचं कौतुक करूया आणि आमच्या मंडळाच्या वतीने त्यांचा आम्ही छोटं
सावतांकडनं आता आपण घरात जाऊया आणि नंतर थंय ना मग दोन वाजता वगैरे सगळे जमणार आहेत आणि तिथून मग डायरेक्ट जायचं आहे सावंतवाडी वगैरे कुठेतरी जायचं आहे. सो चला तुमका दाखवू टप्प्याटप्प्यानं काय इश्यू होतो. आता आपण घरात जाऊया, बाकीच्या पाठीमागे आहेत तर. आणि ही सावंतवाडी आपली पापडी, सिद्धो, पुंडरीक आणि प्राजू. आता चाललो आम्ही परत चौकात, बरोबर ना?